Hi, hello guys, good morning to my another vlog. तर गाईज, आता आपण निघालो जोधपूरसाठी उदयपूरवरून आणि आत्ता आपण ऑन the way थांबलेलो आहोत महाराणा प्रताप ह्यांच्या म्युझियमला. दिसतीये का मी? ओके, तर आपण थांबलेलो आहोत महाराणा प्रताप यांच्या म्युझियमला आणि आपला वे इकडे आहे. सो प्लीज ॲडजस्ट, ऊन बॅक साईडने येतोय माझ्या, म्हणून. माझी टिकली मम्मीकडे आहे, टिकलीशिवाय शोभत नाही मला. तर जाऊया, चला. म्युझियम उघडलं एवढे सकाळी. किती वाजलेत माहिती आहे का? 7:30 झालेत आणि आम्ही आजसुद्धा लवकर उठलो आहे. माझी बहीण 4ला उठली आहे, मी तरी लेट उठले, 5:30ला आवरायचं आहे, तरी आवरून 6, 6:15, 6:30ला आम्ही निघालो. हां, आज पण 300 किलोमीटर रनिंग आहे. सो आज पण आपला बसमध्येच दिवस जाणार आहे. वैताग येतो यार बसमध्ये. आणि आज तर आम्हाला लास्टची सीट, लास्ट. बघूया, इथे मॅगी बिगी सगळं आहे, भज्या बिज्या, भूक तर लागली. तर चला आपण जाऊया. हे बघा, हा असा व्ह्यू आहे आणि ही सगळी लोक आहे आमच्या ग्रुपचे आहेत. एवढी किती 15, 20, 20 30 जण आहेत.
हे जागा पडतात. हा हा, बघ बघ बघ.
चला जाऊयात आतमध्ये. Stay tuned. तर गाईज, आम्ही इथं बसलोय. आम्ही आतमध्ये नाही गेलो कारण की काल आम्ही जाणार होतो ना तेव्हा, म्हणजे कालच जाणार होतो तेव्हा ते बोलले की काय तलवार वगैरे हे सगळं आहे आणि आम्ही लास्ट टाइम तिथे जयपूरमध्ये बघितलेलं होतं, म्हणून त्यांनी इकडे नाही आणलं. पण आज काय माहिती काय झालं, अचानकमध्ये प्लॅन केला. आणि इथलं ह्याचे पैसे भरपूर आहेत, 120 आहेत, भरपूर आहेत. आणि आम्ही तिघी जणी नाही गेलो, इथे बसलो. मम्मी चहा पितीये आणि मी बसली नाश्त्याचा वेट करत. आपण पोहे ऑर्डर केलेले आहेत. आपले पोहे आले की आपण खाऊन घेऊ ते येईपर्यंत, कारण की मग ते आले तर आपल्याला निघावं लागेल. हे ठेवून दे ग. सो पोहे येईपर्यंत आपण वेट करूया. पोहे आले की पोहे खाऊया, अजून काय बघूया. नाश्ता परत आपल्या नाश्त्याला थांबवणार आहेत. आपलं टूर्स आहेत ना, तर त्यांनी बनवलेलं आहे नाश्ता. आपण हा सेपरेट नाश्ता करतो आपलं.
किती वाजले? 7:30.
भूक लागली आहे सकाळी सकाळी. चला, नाश्ता आल्यावर मग खाऊन वगैरे भेटूया. तिथे.
खूप वेळ झालो आणि त्याच्यानंतर कढी कचोरी घेतली आपण. मी त्यांना विचारलं कढी कचोरी म्हणजे नक्की कसं, तर ते म्हणले फक्त नुसती कचोरी घेतात, जे आपले नॉर्मल असते ती कचोरी, आणि त्याच्यामध्ये कढी टाकली त्याला म्हणतात कढी कचोरी. फक्त इतकाच फरक आहे. चला आता आपण खाऊन बघूया कशी लागते. दही कमी टाकले का ग त्यांनी? मी रिव्ह्यू देते थांबा तुम्हाला. चांगली आहे. 20 रुपयाला. आणि हे लोक आलेत फिरून, त्यांचा नाश्ता चालू आहे. आपण पण खाऊन घेऊया, आपला आपला नाश्ता करून घेऊया. चेतक समाधी आहे. सो गाईज आता आपण आलोय शिव मंदिराजवळ. हे बघा शिवजी यांची मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे. आपण आलो हळदी घाटातून आणि आता आपण जाणार आहोत मंदिरात, शिवजीच्या मंदिरात. ओके, ऊन पण लागते भरपूर. केस काय ते केसांचं कापून टाकायला लागते. चला जाऊया. चला, आज पण पाठीमागेच बसलोय आपण.
A few moments later.
तर गाईज दर्शन करून आलो. फोन तर काय एंट्री नव्हती, फोन आम्ही पहिले जमा केले आणि मग आतमध्ये एंट्री दिली. फोन घेऊन अलाउडच नाहीये तिकडे. जाऊया आता, दर्शन घेऊन झाले, सामान घेतले सगळ्यांनी. आता आपण जाणार आहोत बस जवळ, तिथे गेल्यावर भेटूया.
So guys welcome. तर आता आपण थांबलोय चहा प्यायला आणि आपले स्पॉन्सर आहेत पाटील काका, ते आपल्याला स्पॉन्सर करतात आहे. आम्ही इतके दिवस इतकं एन्जॉय केलं, त्यांना पण खूप छान वाटलं, त्यांना सुद्धा आवडलं, सगळ्यांनाच एंटरटेनमेंट भेटलं आणि सगळ्यांना भरपूर आवडलं त्यामुळेच. सो स्पॉन्सर ते काका आहेत, ते स्पॉन्सर करतात चहा. आता आपण चहा पिऊया बिस्किट सोबत. इथे बसायला जागा नाहीये हो. चहा काका, काका 10च्या 15 झालेत, 10च्या 15 झालेत. सो आम्ही ज्यांच्यासोबत आलोय ते tours and travels, Om Soham tours and travels आहे. खूप मजा आली, सगळे लोक चांगले होते आणि जे मेन आहेत जे शेलार मामी आहेत आणि ते महाराज आहेत, खूप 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 चांगले आहेत. इतके काळजी वगैरे घेतात, सगळे खाण्यापिण्याची सोय, आपल्यासोबत खाण्याला वगैरे सगळे लोक आहेत, जेवण बनवायला वगैरे स्पेशली. आणि ती ताई, आता मी बॅक कॅमेरा नाही करू शकत, ती ताई आहे ब्लॅकवाली, ती बनवते एक जेवण आणि बाकीचे ते काका आहेत ते जेवण बनवतात. जेवण पण चांगलं असतं, शाकाहारी छान असतं. काय सांगू, तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला त्यांच्यासोबत बुकिंग करायची असेल, त्यांचे प्लॅन्स असतात 3 मंथ्सनी की असं काहीतरी आहे, मला पण एवढं डिटेल्समध्ये नाही माहिती, बट सगळीकडे नेपाळ, काशी, महाराष्ट्राच्या बाहेर, लाईक इंडियामध्ये पण फिरवतात, इंडियाच्या बाहेरसुद्धा. तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांना, मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, कॉल करा त्यांना, कॉन्टॅक्ट करा. Om Soham tours and travels. तर आता आपण चहा पिऊन घेऊया आणि मग भेटूया. काय आपलं चहा पिऊन झालेलं आहे.
अरे खरा तुम्ही त्याचा शब्दाचा
इथे पनीर पकोडा एक टेस्ट केला, ठीक आहे, ओके.
चित्र लावला. गरम होत होतं त्या बाईला, आतमध्ये होती त्या टायमाला निळू फुल्यावाल्या बाई आतमध्ये गरम होते.
आणि हे बघा, हे महाराज आहेत, मी जे तुम्हाला सांगितलेलं.
गाण्यात बोलला बाई वाऱ्यावर या, म्हणजे हवेवर या, तुम्ही वाड्यावर केलं, तुम्ही सगळी वाट लावली बाईची.
वाऱ्यावरच्या वाड्यावर केलं ना त्यांनी.
तर महाराज तुम्हाला काय बोलायचंय बोला.
निळू फुले होरीन. Please like, comment,
Like
comment, subscribe, share.
subscribe and share the video.
हा
वो जाऊ दे, आता आपण जाऊया बसमध्ये.
दे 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 दे.
हा हा,
प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला शेअर करा.
Thank you. <laughs> चला आता आपण जाऊया बसमध्ये.
आणि माझी केस कुठे यायला लागले. आता उद्या आपल्याला बसायचं आहे, आपली ट्रेन आहे उद्या संध्याकाळची. व्ह्यू बघा कसं छान दिसतोय. आणि हे काका, काका पण खूप खूप शांत आहेत. हे काका खूप आवडतं त्यांचा स्वभाव या काकांचा, या काकांचा. चला जाऊया आता डायरेक्ट हॉटेलला भेटू. Bye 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 bye. तर गाईज आता आम्ही हॉटेलला पोहोचलेलो आहोत आणि मी भरपूर दमली आहे. आणि हे चालले आहेत, कुठे चाललेत तुम्ही? मार्केटला. मला जायचं पण आहे, नाही पण जायचं, बघेल मी. नो, ह्या आजच्या ब्लॉगमध्ये जास्त काहीच नाही झालेलं आहे, आम्ही ट्रॅव्हलिंगमध्येच गेलो आहे. बट ठीक आहे, हा ब्लॉग कसा झाला आहे कसा नाही हे तुम्हाला आवडतं आहे की नाही मला माहिती नाही, पण आमच्या राजस्थानमध्ये आम्ही काय केली मज्जा हे तुम्हाला दिसतंय नक्कीच, तर तुम्ही बघत राहा. व्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगला. कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंट करा आणि टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा. Like, share, comment, subscribe. Bye bye.